New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
मोटरसायकल रिपेरी करायची आहे असं सांगून घेऊन जात तरुणाचे अपहरण केले आणि त्याचा कोयत्याने सपासप वार करून निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. सुहास सतीश थोरात, वय वर्ष 19, राहणार गुलाब पैलवान चाळ, भोनेमाळ याचा मृतदेह कर्नाटक महाराष्ट्र सीमेवरील देवचंद कॉलेजच्या पाठीमागे मुरगुड पोलीस ठाण्याच्या हद्दीत ओढ्यात आढळून आला. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात अपहरणासह ॲट्रॉसिटी खुनाचा गुन्हा दाखल करून एका अल्पवयीन व रेकॉर्डवरील गुन्हेगारासह तीन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं. यातील रेकॉर्डवरील गुन्हेगार ओमकार अमर शिंदे, वयवर्ष 25, ओमकार रमेश कुंभार, वयवर्ष 23, दोघे राहणार लिंगाडे मळा, इचलकरंजी. या दोघांना अटक करून फौजदारी न्यायालयात हजर केला असता दोघांना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. दरम्यान खून करून अल्पवयीनसह तिघे शहरात आले होते. खुनाची घटना उजेडात येताच पोलिसांनी त्यांचा शोध सुरू केला. शहरातून पसार होण्याच्या तयारीत असताना पोलिसांनी त्यांचा पाठलाग करत चंदूर रोडवरील शाहूनगर भागात त्यांना ताब्यात घेतलं. जुन्या वादातून खून केल्याची कबुली तिघांनी दिली असली तरी नाजूक प्रकरणाची किनार असल्याचे पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आलं. सतीश बळीराम थोरात, वय वर्ष 50, यांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार शुक्रवारी दिनांक 5 सकाळी संशयित आरोपी ओमकार शिंदे, ओमकार कुंभार यासह एक अल्पवयीन असे तिघे जण सुहास याच्या घरी आले. त्याला मोटरसायकल रिपेरी करण्याचं कारण सांगून परगावी जाऊन येऊया असं सांगितलं. दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास घरी जेवायला आलेला सुहास हा बहिणीला खंजिरे इंडस्ट्रीज येथे कामावर सोडून आपल्या वाहन शोरूममध्ये कामावरती आला. दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास वडील सतीश थोरात यांनी कॉल केला असता सुहास हा कामावरती होता. मात्र दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास संशयित तिघेजण सुहास याला मोटरसायकल रिपेरी करायची आहे असं बहाणा करून जबरदस्तीने घेऊन गेले. त्यानंतर सायंकाळी 5 वाजता सतीश थोरात यांनी सुहास याला कॉल केला असता मात्र सुहास याचा फोन लागला नाही. मुलाच्या जीवितास धोका असल्याची भीती वाटल्याने त्याचे वडील सतीश थोरात यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. दरम्यान शोधाशोध सुरू असताना आज पहाटे देवचंद कॉलेजच्या पाठीमागील ओढ्यात एका तरुणाचा मृतदेह आढळला. तो मृतदेह सुहास थोरात याचाच असल्याची खात्री पोलिसांनी केली. प्राथमिक तपासात हा खून असल्याचे स्पष्ट झालं. शरीरावर मारहाणीचे व धारदार हत्याराच्या जबर दुखापतीच्या गंभीर खुणा आढळून आल्या. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीनं पथक तयार करून आरोपीचा शोध सुरू केला आहे. संशयित तीन आरोपींना ताब्यात घेतलं असून अपहरणापासून खुनापर्यंतची सर्व शृंखला तपासात उघड झाली आहे.